इचलकरंजीतील गणेशनगर परिसरातील तीस वर्षीय तरुणाला जीबीएस सदृश आजाराची लागण झाली आहे. सध्या त्याच्यावर सांगलीतील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शहर परिसरात या आजाराचा पहिलाच रुग्ण आढळल्यानं गणेशनगर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या शिष्टमंडळानं महापालिकेत आयुक्तांची भेट घेतली. परिसरात तातडीनं सर्वेक्षण करावं आणि प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांनी केली. इचलकरंजीतील गणेशनगर हा दाट लोकवस्तीचा भाग आहे. या भागात कामगार, सर्वसामान्य नागरिकांची संख्या अधिक आहे. या भागातील तीस वर्षीय तरुणाचा हात दुखत असल्यानं उपचारासाठी रुग्णालयात दाखवलं. मात्र वेगळीच लक्षणं आढळल्यानं त्याला सांगलीतील रुग्णालयात हलवण्यात आलं. त्या ठिकाणी तपासणीअंती त्या तरुणाला जीबीएस सदृश आजाराची लागण झाल्याचा प्राथमिक अहवाल आलाय. त्यानुसार त्या तरुणावर उपचार सुरू आहेत. दरम्यान जीबीएस सदृश आजाराचा शहर परिसरात पहिलाच रुग्ण आढळल्यानं गणेशनगर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. या पार्श्वभूमीवर माजी नगरसेवक राजू खोत यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांच्या शिष्टमंडळानं आयुक्त आणि आरोग्य अधिकाऱ्यांची भेट घेतली. परिसरात सर्वेक्षण करून प्रतिबंधात्मक उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली. यावेळी आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांनी भागात तातडीनं सर्वेक्षण करण्याच्या सूचना शहापूर आरोग्य केंद्राला दिल्या आहेत. दूषित अन्न, पाण्यामुळे हा आजार होऊ शकतो. या आजारात हातपाय लुळे पडणं, श्वास घेण्यास त्रास होणं यासारखी लक्षणं दिसून येतात. त्यामुळं दूषित अन्न, पाण्याचा वापर करू नये आणि लक्षणं दिसताच डॉक्टरांचा सल्ला घेण्याचं आवाहन केलं. शिष्टमंडळात दीपक जाधव, अजय जाधव, अनिल मोरे, संजय गोसावी, अवधूत खोत, शहा हुसेन मुल्ला, सागर एकार यांचा समावेश होता.